नमस्कार. येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं दिसून येणार आहे की इकडे सुंदरी सगळ्यांसमोर आदित्यला म्हणत असते, तू एक वाईट माणूस आहेस. तर आदित्यही तिकडून निघून जात असताना ती पटकन त्याला थांबवून म्हणत असते की थांब, आणि त्याला त्याच्याजवळ जाऊन म्हणत असते की इथून पुढे अनु मॅडम आणि सावीपासून जरा लांब राहायचं. आणि मग थोड्या वेळाने आपल्याला असं दिसतं की अनु सुंदरीचा हात पकडून म्हणत असते, तू मला सावीला भेटण्यासाठी या घरात घेऊन आली आहेस ना, तर प्लीज मला सावीला भेटव ना, असे ती खूप विनवणी करू लागते. तर यावर सुंदरीही थोड्याने आपल्याला असं दिसतं की अनुला तिथून घेऊन जाऊ लागते. आणि मग आपल्याला असं दिसतं की ती सावीच्या रूममध्ये तिला घेऊन येते. तर सावी इकडे गाढ झोपलेली असते. तर अनुला तिला पाहून फारच आनंद होतो आणि सुंदरीही खूप खुश झालेली असते. तर मित्रांनो, आता सावीला कळणार का ही आपली आई आहे म्हणून, आणि कळल्यावर नेमकं पुढे काय घडणार बरं, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्या SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तोपर्यंत धन्यवाद.